सत्याचा आवाज खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज, निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता.
सिंदूरच्या द्राक्षबागेत न्यूट्रिक्सेलचा प्रभाव, शेतकरी भैरप्पा माडग्याळ यांचा समाधानाचा सूर. सिंदूर, तालुका जत, जिल्हा सांगली. या सततच्या पावसाळी वातावरणामुळे द्राक्ष बागांमध्ये रोगराईचा प्रादुर्भाव वाढत असताना सिंदूर येथील प्रगतशील द्राक्ष उत्पादक श्री भैरप्पा माडग्याळ यांनी आपल्या बागेतील उत्पादनात लक्षणीय वाढ साधली आहे. न्यूट्रिक्सेल कंपनीच्या उत्पादनांचा सातत्याने आणि नियोजनबद्ध वापर केल्याने हा सकारात्मक बदल अनुभवल्याची माहिती त्यांनी दिली. यावर्षी पावसाचे प्रमाण मोठे असून हवामान प्रतिकूल होते, तरीही थ्रिप्स, कूज, भुरी अशा प्रमुख रोगांवर उत्कृष्ट नियंत्रण मिळाल्याचे माडग्याळ सांगतात. न्यूट्रिक्सेलच्या शेड्यूलमुळे बागेत कोणताही रोगाचा गंभीर त्रास झाला नाही, असे त्यांनी सांगितले. न्यूट्रिक्सेलच्या सर्व उत्पादनांचा योग्य वापर केल्याने द्राक्ष बागेत वाढ जोमदार झाली, घडांचा रंग आणि गुणवत्ता सुधारली, उत्पादनात उल्लेखनीय वाढ झाली. आज माझी द्राक्षबाग तगडी, निरोगी आणि भरघोस उत्पादन देणारी झाली आहे. न्यूट्रिक्सेलच्या सर्व उत्पादनांबद्दल मी मनापासून समाधानी आहे, अशी भावना श्री भैरप्पा माडग्याळ यांनी व्यक्त केली. शेतकरी वर्गात आव्हानात्मक हवामानातही द्राक्षबागेची गुणवत्ता टिकवण्यासाठी न्यूट्रिक्सेलचा वापर उपयुक्त ठरत असल्याचा संदेश या अनुभवातून व्यक्त होत आहे.
जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.